Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
CJI BR Gavai यांच्यावर झालेला जो हल्ला आहे तो गंभीर आहे. हा न्यायव्यवस्थेवरील हल्ला आहे, संविधानावरील हल्ला आहे. सनातन प्रवृत्ती ह्या देशद्रोही भूमिकेत आहेत, देशविघातक भूमिकेत आहेत, हे त्यांनी दाखवून दिलं. हा गवईंच्या दिशेने फेकलेला बूट हा न्यायव्यवस्थेवर फेकलेला बूट आहे, इथल्या संविधानाच्या दिशेने फेकलेला बूट आहे. आणि हे कायमस्वरूपी सनातन विचार मानणारे जे काही आहेत ते देशद्रोहीच्या भूमिकेत आहेत. म्हणून सनातन मानणारे देशद्रोही घोषित करावेत अशी सुद्धा आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. आणि न्यायाधीशावरती झालेला हल्ला हा गंभीर आहे. एक दलित न्यायाधीश झालाय हे अनेकांना पचत नाही आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने भ्याड हल्ले केले जात आहेत. याच्यावरती कठोर भूमिका न्यायव्यवस्थेने घेतली पाहिजे आणि पुन्हा असा बूट फेकण्याची हिंमत कुणीच केली नाही पाहिजे. अशा पद्धतीची या ठिकाणी शिक्षा सुद्धा, कारवाई सुद्धा झाली पाहिजे. CJI BR Gavai यांनी सनातन RSS यांना समजून घेतलं पाहिजे आणि आरक्षणाचं केलेलं जे काही वर्गीकरण आणि क्रिमिलियरचे निर्णय रद्द करण्याची सुद्धा पुन्हा भूमिका घेतली पाहिजे, असं सुद्धा आव्हान या माध्यमातून मी करतो.